Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
रेवणसिद्धमध्ये भक्तांना झाला महाराजांचा साक्षात्कार. काय घडलं रेवणसिद्ध मंदिरात?
पारायण जे सकाळी आमचं सकाळी 9 वाजता आम्ही पारायणाच्या पहिल्यांदा आरतीचं सुरुवात केली, नंतर पूजन वगैरे झालं आमचं, आरती झाली, त्यानंतर पारायणाला सुरुवात केली. जवळजवळ 6 ते 7 तास लागत असतात आपल्याला हे पारायण सोहळा पूर्ण करण्यासाठी. याच्यामध्ये 3 भाग असतात, खंड पहिला, खंड दुसरा आणि खंड तिसरा. 7 अध्यायांचा एक खंड असतोय. एक खंड झाला की एक 10-15 मिनिटाचा ब्रेक देत असतो. त्यानंतर आपण 3 खंड झाले की आपण सर्वांसाठी महाप्रसादाची सुद्धा या ठिकाणी सोय करतो, केलेली असते. आणि ज्यावेळेस हे पारायण सोहळा संपन्न होईल त्यावेळेस आरती आणि महाप्रसाद या दोन्ही गोष्टी या ठिकाणी.
स्वस्वरूप संप्रदाय सांगली जिल्हा सेवा समितीच्या वतीनं श्री रेवणसिद्ध मंदिर रेणावी येथे आध्यात्मिक उपक्रम राबवण्यात आला. पवित्र सिद्ध लेखणीतून साकारलेल्या व 18 पुराणांचे सार असलेल्या श्री लीलामृत ग्रंथाचा एक दिवसीय अखंड पारायण सोहळा आज रेवणसिद्ध मंदिरात संपन्न झाला. अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या अनुयायांनी या सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. या सोहळ्यात 400 जणांनी सहभाग नोंदवल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
जगद्गुरू माऊलींच्या कृपा आशीर्वादाने आज सांगली जिल्ह्याचा सामुदायिक पारायण सोहळा रेवणसिद्धनाथांच्या पवित्र भूमीमध्ये आज संपन्न होत आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ श्रीलीलामृत हा ग्रंथ जगद्गुरू माऊलींच्या सिद्ध लेखणीतून संपन्न झालेला आहे. त्याच्यामध्ये आज जवळजवळ 300 वाचक बसलेले, त्यानंतर सेवक असे जवळजवळ 400 भक्तगण आज पारायणाचा लाभ घेत आहे. आणि हे श्रावण हिंदू धर्माचा पवित्र महिना श्रावण महिन्यामध्ये आज संपन्न होत आहे. जवळजवळ 4 ते 5 हजार ठिकाणी ह्या श्रावण महिन्यामध्ये संपन्न होय. त्यामध्ये आज आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये रेवणसिद्धनाथांच्या पवित्र भूमीमध्ये खानापूर तालुक्यामध्ये संपन्न होत आहे. श्री गुरु.
हा पारायण सोहळा 15 ते 20 वर्षापूर्वी खानापूर तालुक्यात सुरू असून या मंदिराजवळील गुहेत हे महाराज तपश्चर्या करत बसल्याची आख्यायिका असल्याचं जुने जाणकार सांगतात.
नरेंद्र महाराज जे पारायण आहे हे कमीत कमी आता जवळजवळ 15 ते 20 वर्ष श्रावण महिन्यामध्ये खानापूर तालुक्यात चालू आहे. आणि नाथांची जी परंपरा आहे म्हणजे गुरुमाऊलींची जी परंपरा आहे ही नाथांच्या पासूनच सुरू झाली आहे. अशी रेवणसिद्ध महाराज यांच्यापासून त्यांची परंपरा चालू आहे. आता इथले जुने जे हे आहेत म्हणजे पुजारी जे आहेत रेवणसिद्धावरचे, परवा आम्ही जे पालखी सोहळ्यासाठी त्यांच्याकडे एक प्रतिमा मागायला आलो होतो त्यावेळेला तिने आम्हाला सांगितलं की तुमचे महाराज सुरुवातीला स्टार्टिंगला ज्यावेळेला ते इकडे यायचे त्यावेळेला पलीकडल्या बाजूला तिथं एक गुहा आहे, त्या गुहेमध्ये ते तपस्या करत होते असे ह्यांचं म्हणणं आहे. हे त्यांच्याच तोंडाने आम्ही ऐकलं आणि अशाच बऱ्यापैकी त्यांची परंपरा हे रेवणसिद्ध यांच्यापासून सुरू झालेलं आहे. श्री गुरुदेव.
बघा, विज्ञानाने केली क्रांती तरी अध्यात्माशिवाय नाही मन शांती.
तर विज्ञान कितीही पुढं प्रगतशील झालं तर अध्यात्माशिवाय मनशांती नाही आणि जगद्गुरु श्रींना सर्व विश्वामध्ये शांती प्रस्थापित करायची आहे आणि त्यासाठी हे पारायण सोहळा आम्ही दरवर्षी आयोजित करत असतो. आणि खूप म्हणजे समाजाला शांती प्रस्थापित स्थापन होते.
यावेळी नरेंद्राचार्य महाराज यांची आख्यायिकाही अनुयायांनी यावेळी सांगितली आहे.
जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे हिंदू धर्मातील जे शैव पंथ आणि वैष्णव पंथ जे दोन पंथ आहेत त्या पंथांमधले शैव आणि वैष्णव. शैव म्हणजे काय तर शंकराचार्य म्हणजे शिवाचे जे उपासक असतात त्यांना शंकराचार्य, आणि दुसरा पंथ जो आहे तो वैष्णव म्हणजे जे विष्णूंचे भक्ती करतात त्यांना वैष्णवांचे. तर ते जे चार जगद्गुरू असतात त्यापैकी एक दक्षिण पीठाचे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज, आणि यांची जी गुरु परंपरा आहे ती गुरु परंपरा ही अखंडित आलेली गुरु परंपरा आहे. कशी तर बघा, सुरुवातीला ज्यावेळेस दत्तगुरू होते त्या दत्तगुरूंच्या नंतर नऊ नाथ निर्माण झाले आणि त्या नऊ नाथांपैकी मच्छिंद्रनाथ आणि रेवणसिद्धनाथ इथून जी गुरु परंपरा सुरू झाली ती मूळ ठिकाण जे आहे ते इथं आहे रेवणसिद्धनाथांचं. आणि त्यांच्यापासून त्यांचे शिष्यांचे शिष्य, शिष्यांचे शिष्य अशी गुरु परंपरा अखंडितपणे चालू राहिली आणि ती जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांपर्यंत पोहोचली. आणि हाच वसा हे आमचं मूळ पीठ आहे, इथून आमचं उगम आहे. हा एक आमचा उदांत हेतू ठेवून आम्ही काय करतो, दरवर्षी श्रावण महिन्याचं, जसं आमच्या निरीक्षकांनी मगाशी सांगितलं की श्रावण महिन्यामध्ये पवित्र हा महिना आहे आणि याच्यामध्ये जगद्गुरु माऊलींनी 18 पुराणांचं सार असेल असं एक 21 अध्यायाचं पारायण करण्यासाठी आम्हाला रोजचं वाचन करण्यासाठी आम्हाला श्री लीलामृत म्हणून एक ग्रंथ दिलाय, त्याच्यामध्ये 18 पुराणांचं सार आहे आणि त्याचा आम्ही एक दिवसीय अखंडित पारायण सोहळा आम्ही दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये इथं आयोजित करतोय. त्यानुसार आजही इथं आयोजित केलेला आहे आणि त्या पारायण सोहळ्यामध्ये आज जवळजवळ 400 ते 450 भाविक यामध्ये सहभागी झालेत आणि आम्ही सगळेजण भाग्यवान हे समजतो की आम्ही या मूळ पीठामध्ये येऊन ते पारायण करण्याचं भाग्य आम्हाला मिळतंय. मी रेवणसिद्धनाथांच्या चरणी प्रार्थना करतो की ही अशी संधी वारंवार आम्हाला मिळावी आणि त्यांच्या चरणी हीच विनंती करतो. श्री गुरुदेव.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.